अयो.
या बाई, हे तुझ्यासाठी बाई,
तुला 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 तुला.
तुझ्यासाठी.
ही गुंडी बघा.
आणि ही परी कुठून आली का? हो काय,
परी आली आता.
एवढं सगळं सामान आलं तुम्ही व्हिडिओ बनेल नाही, दाखवलंच नाही काय काय आलं.
हे बा, हे देवाचे भांडे आले तुम्हाला.
हो का? या पा
ही टाकी खूपच मोठी आली, माझ्या सुनबाईला उचलणार का सांगा तुम्ही. हे दुसरा डब्बाच आहे,
पाहू दे बरं.
थोडी मोठी तर द्यायची ना.
तिच्या आईनं घेतली, तिला आईनं घेतली.
हा मग तिच्या आईला सांग कमेंट करून मोठी द्या म्हणून जरा.
या बाई, परी बसती का तू इच्छत पाय बरं.
बस बर का परी याच्यात. ती कशी बसत.
बस बर. नाही ना का, तिला बी लहान झाली ती.
या भांड्यावर कळशी दिली का?
हे कशाच भांड आहे?
कळशी पाहिजे ना याच्यावर पितळाचं. हे बा, हे बटाटे लसण कांद्याचं हे मी काही काढू शकत नाही आता, मला कंटाळा आला.
हे याच्या खाली काय काय ते दाखव, जाऊ दे.
तुझं भांडे बाकीचे.
हे एक भांड आलं स्टीलचं,
पाहायला कसं जीवार येत. त्या गोण्यात भरून ठेवा ना सगळं.
एका गोण्यात बसत नाही ना रे भाऊ.
हे सगळं बसत आहे त्या गोणीत.
अयो.
या बाई, हे तुझ्यासाठी बाई,
तुला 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 कैशी कैशी तुला कैशी कशी घेऊन जाशील,
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आहे ना बाई, हे तुझ्यासाठी आहे ना.
कशी घेशील कैशी तू?
दे ग कोण
हलकं आहे नाही, जड जड. तिकडं मागलं एकदम.
काय
त्याचा आवाज किती भारी येतो.
चलो दाखव. किती साड्या काय ह्या पूर्ण.
लय मोठे.
सगळं आहे राहिलेलं आहे.
ही साडी मस्त आहे ग.
ही माझ्या नणंदबाईनं घेतलेली 1200 रुपयाची आहे, म्हणून आम्ही काही शिवली नाही. हे अक्का म्हणली शिव तू ब्लाऊज शिव,
आते ना का
ब्लाऊज शिव आणि घाल माझ्या घरची साडी. मी
थोडस मागे सरक ना तू.
म्हणलं नको. माझ्या भावानं हिरवी आणली होती, मी 2 मिनटं हिरवी घातली, माझ्या बाळानं आणलेली मी घातली. 5000ची आणली घरी साडी माझ्या ओमदादानं.
आणि मी कोण आहे?
आता माझा रामदादा आहे ना, आता दिवाळीला खूप छान मला साडी आणणार आहे, मग तुम्हाला दाखवू मी.
हो का? ही मस्त तर साडी काय मस्त दिसाय.
ते शिवून नाही आणले, ब्लाऊज नाही आणलं, शिवून पिको केली नाही.
टाकायचं ना आता ब्लाऊज तिचं.
अच्छा
हो
खूप साड्या झाल्या मला.
काय झालं मग?
माझी साडी
इथून पुढे अजून जास्त होईल, इथून पुढे अजून जास्त होईल.
ये बा
आता कशाची
आता होईल ना.
बाई, आपली बाई लय हुशार झाली ना ही.
हे घे नोम दादा घे.
किती जण तुमची? आई खरंच चांगली साडी आहे.
अरे वा.
साडी.
आता घाला तुम्ही लग्नात. छान साडी आहे.
आई विना मला करमत नाही, साधी भोळी माझी आई.
1 मीटर ब्लाऊज आहे तुला.
आहे ना बाई?
आई.
कसा?
1 मीटर ब्लाऊज.
साधी भोळी माझी आई मन.
ठेव वर, आपण पिकअप आला द्या.
मन बाई, या बाई, या बाई. आई विना मला करमत नाही, आई विना मला करमत नाही.
आजा मेरे मैना.
सरक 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 सरक, चल काढ.
ठेव दिवस आपण देऊ.
व्हिडिओ चालू का आई?
चांगले पिल्या काढू घालायला.
हो हो म्हण.
हो, मस्त आहे. हो.
ठेव वरतीच ती तो ह्याच्या ठेवायच्या.
आणि रोहिणीला कोणती साडी आली? ही साडी पण मस्त आहे का याच्या खालची?
कोणती?
याच्या खाली हा.
बाई नाटी ती साडी नाहीये.
नाही ग, साडी आहे.
हो, नाटी होईल कपडा आहे तिचा.
साडी.
आणि या कोक्यात काय आता?
बाकी ड्रेस आहे दादाला.
ड्रेस आहे.
आणि ते का टावेल आहे का?
नाही, ड्रेस आहे.
ते आहे ना साडी द्यायला कोणची का?
ही.
ही पण मस्त आहे काय? हीच खोलली होती का तू आता?
ती खोलली ती दोन्ही कलर
ती खोल.
ती वेगळी का?
वेगवेगळे आहे पण त्याच्यात कलर किती डिफरंट आहे.
वापरायला काढा ना मग आता हे.
कोणत्या? काय धडी रे बा.
धुवून काय करते त्याला आतमध्ये?
मी कोणाला द्यायला का माहिती.
आहे राहिलं तर कोणाला देतोय तो.
काय दाखी
मम्मी शिरा करते मम्मी मला.
शिरा.
हे दोन आहे ताई, या या टोप्या दोन आहे.
टोपी आहे, टोपी.
कोणाची?
ही पण मस्त आहे काय? हो काय? ही खालची पाय
काळजी काळजी.
पाय तिला काढू नाही. साधी का? काढून बघ ना.
हे हिच्या आत्याला साडी दिली होती, हिच्या आत्याने वापस केली. ठेवा.
ते ठेवा ना त्याच्यावर, ते ठेवा ना.
भांडे भांडे कसे? कोण कोण हिच्यात?
ते ठेवा.
बांधे काय बांधे बांधे.
दामन ठेव का आई?
थांबा थांबा आई.
बांधे बांधे
पिल्या.
बांधे करते.
इकलं बाई ग तू.
इकडे इकडे इकडे. याच्यात काय आहे बांधे माझे?
आत्याला या टोपल्या द्यायच्या.
कसे माहित बाई.
बाई तुला भांडे लागते खेळायला?
त्या टोपल्या द्यायच्या
तुला भांडे लागते बाई खेळायला?
असं म्हणतो तो.
या बा लय खुश होती.
थांब, आम्ही टाकून.
हे बघा, हे रोहिणीला पोळ्याचा डबा आहे. ह्याच्यात नाही, उन्हाळ्यात ठेवावं लागतं.
घ्या ना त्याला खाली मग आपलं.
हे असं असं मला एक डबा घेऊन जात जाईल कुठं दुकानात.
हा कुठं? हो का?
हे काय आहे?
हे बघा, पुरणाची चाळणी.
हे काय आहे?
पाहू दे. कशात चाळणी?
त्याच्यात 5 चाळण्या.
पुरणाची चाळणी, मोठी छोटी बारीक. हे बघा.
हो का?
कढई तर दोघापुरतीच दिली तिच्या माईने.
कुठे कुठे काय?
आई काय आहे? आई आई काय हे?
दोघातच शिरा होते.
हो का?
काहून ग आपण 5-6 जण आहे, मोठी कढई काहून नाही आणली ग रोहिणी? हे बा पा पा मित्रांनो, किती छोटी दिली.
हे पहा. द्या.
या बा परी परी एवढी तिथे. आणि ये हो काय? हा ते डबा काढत असता.
कोणचा?
ह्यो ह्यो.
द्या मला.
तिच्या साखरपुड्याचे 5-50 डबे.
मग इकत काऊन आणता नवी तुम्ही?
हे पहा.
कधी आणले? कोणता डबा?
आई पहा.
ह्यो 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 डबा.
यो यो
नको ना, सध्या आहे ना जुने.
आम्हाला शाळेत जायचं.
ही चाळणी, हे प्लेट कशाची ग?
आम्हाला शाळेत जायचं ना. आम्हाला शाळेत जायचं ना. आम्हाला शाळेत जायचं ना.
येवा येवा कशी खुश बाई.
आणि हे बघा देवारा आला, पण आम्ही हे मांडत नाही कारण आमच्या घरी मोठा आहे, खूप देव आहे.
मम्मी टाकते मम्मीला.
याच्यातलं काय कुठं गेलं काय माहीत, कासव कुठं गेला काय माहीत.
आमची मम्मी टाकते मम्मीला. मम्मी टाकते मला मम्मी.
कासव येते येते
हे बाई ये आपल्या हिला
कासव होता नाही
कासव
दी काय भांडे खेळायला. हे छोटे छोटे भांडे काढ.
हा हे हे
थोडे
हे खालचे कासू.
हे कासव, हे कासव
आणखी नाही की अजून एक आहे. ते काय खाली थांब ना बाई तू.
परी
हे याच्यात ठेवायला लागते ते.
तिला लागतं ना,
ते कासव आपल्या याच्यात ठेवा मंदिरात, याच्यात नाही ठेव.
आई इथे
तिला खेळायला दी काय
ठेवा आई ते मंदिरात ठेवा कासव.
आई. हे छोटे छोटे भांडे तिला दे ना.
ते तुझ्याजवळ आहे ना कासव.
चो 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 बाबा ने म्हणा.
आणि हे बघा, हे जग आणलेलं आहे.
चो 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 चो.
आणि हे ग्लास खूप छान दिले.
टाकू टाकू टाकू.
आणि आम्हाला वरमाईला ते ग्लास चिरले बी.
मला द्या.
ही एवढी कोण खुश होईल ही? हो काय?
चमचा
आणि ते डब्बे किती आहे?
ही काढा बर का.
हे डबा कोणा दिला रोहिणी? नावाच बरं.
आई आई
बरं नाव कोणाचं आहे? पांडुरंग कापकर.
पांडुरंग कापकर चित्रा
कोण आहे?
आई
हो काय? कोण आहे?
याच्यातलं आहे का ते?
तिला दे ना का ते.
कशा कोणतं डबे में कुछ नहीं है.
बाई तुला भांडे लागते खेळायला?
आई डबे में कुछ नहीं.
खेळायला खेळायला भांडे लागते तुला? तुला आवडतं बाई? आ तुला आवडतं का?
हो ना. हो.
बघा किती खुश झाले मित्रांनो.
अर्धे याच्यात आहे, अर्धे त्याच्यात आहे.
आजकडचं चा चा आजच्याकडचा याला चा त्याच्या आपल्या चा.
हम्म? चला ते घ्या खाली, आपण देवाला ठेवा असं.
आणि ताट कधी काढायची मग?
ते ताटं काढायचे, पाहुणे आले की काढायचे.
आणि डब्बे किती आले काय? डब्बे किती आले पाय बरं?
हे एवढे दोन आलेले, आधी आले आणि साखरपुड्यात आले ना.
हो का?
आणि हे बघा रामदादा, अर्धा लिटर तेल आणायचं, तुमचं वेगळं, तुमच्या सासूबाईला सांगायचं आम्हाला गॅस द्या, आणि वेगळं राहतं.
तेलाची कॅन
हो का?
बर.
गॅस द्यायला नाही तुझ्या सासून.
हो का?
हे बा, आपल्या घरात किती माणसं आहे मंडळी? 6. हिच्या महिना किती ताटं दिले? 4.
मग एक दोघं आम्ही एका ताटला जेवतो.
अरे Sorry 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 sorry,
हो. काय झालं?
बोट गेलं ताटात.
आणि बाई कशी जेवण मग?
हा म्हणजे सांग ना तसा सासूले.
बाई काय काय
मी दुसऱ्या तासात जेवण,
आई शिजे ना
हा
जुन्या ताटात जेवण.
शिजे म्हणा.
ते पातीले पाय बरं किती आले.
दे बाबाजी म्हणा.
हा ती पातील म्हणतो त्याला सकाळी काढून.
आणि तिथं काय या खोक्यात पाय बरं आहे काय?
दे बाबाजी, दे बाबाजी,
हिटर एक पाय बरं.
साचा आहे.
साच्या
दे बाबाजी म्हणा.
या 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 खालच्या हिटर एक पाय बरं हिच्या हिटर.
वहिनीचा साचा हरवूनच गेला ना बाई. हा
त्याच्यात हे विळी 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 विळी
दे दे बाबाजी, दे बाबाजी ना.
जे बाप्पा द्यायचा का
पाहू साचा पाहू ना.
दे म्हणा, दे बाबाजी, दे बाबाजी.
इथं सा
आता कधी करता कुरड्या पापड्या उन्हाळ्यात?
ओ दे बाबाजी म्हणा.
उन्हाळ्यात.
मस्त आहे काय साचा मस्त झाला.
वहिनीचा हरपला रे हो मला कोणीच पलंगात नाही.
कस काय? जाऊ दे, आला ना आता. हा
ओय ओय.
ए बाई,
बाई आई हे तर तीनच आहे.
तिच्यापासून
ही एक
हे पाणी प्यायला काढा मला असं वाटत.
हा
काय
हे हे हा
जग
नाही
आ अम्मा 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 अम्मा
जपू जपू कवर होता काय तुम्ही?
मग खाली काढून काय उपयोग आहे?
अरे पाणी प्यायला आम्हाला ये पाणी प्यायला लागतं ना.
हाय हाय.
याच्यात चार आहे, मग चार आहे. हा सहा सहा देऊन ते कुठे गेले आता याच्यातले अर्धे?
आई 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 मम्मी
साखर याच्या साखरपुड्यात जास्त आलतो मग.
हम्म
हा
हे चहा पत्तीचं पप्पा, हे चहा पत्ती
नुसतं भांडे गुंडे नव्हते आले ना.
आई आई
अर्ध सामान त्याच्यात, अर्ध सामान याच्यात.
तवा पाय किती मोठा आला.
हम्म.
या मला
टाके घे.
संसार बाटली दिली तिच्या मायने.
हे कसं तर पायपुसणी का घ्यायला खाली
काढला ना.
चाललं.
अम्मा अम्मा
हे सहा पाहिजे सहा.
या बा. हा
ती चारच दिले का महिने ह्या.
परी ते कशाला टाकलं पिल्या खाली?
अम्मा अम्मा
हे काय काय हे
हे ट्रे
या पन्नीत पन्नीत
ते ते
आई आई
पन्नीत ह्या
हा
काय तिच्यात
याच्यात हळदी कुंकाचं याच्यात नको असतं टाकायचं.
पाय बरं काय
दिवा आहे ग ते.
काय ना घ्या बघ.
दिवा आहे ना.
काचच आहे का ते?
हो
हे हे काचाच हे हे सोप सुपारीचं आहे.
हो
अरे ते फुटून नाही नाही तसं.
नाही पुरत.
नाही
नाही नाही नाही.
पडशील ना येडबा.
हे कशाचं आहे? स्टील हे चांदीचं आहे काय?
हेच याची ती मोर.
चांदीचं आहे काय? हा
भू.
हे असे ते.
आई, या आई,
हा.
मग काय काढायचं यातलं सांगा लवकर. व्हिडिओ लय मोठा झाला, डबल
याच्यातलं काहीच काढायचं नाही.
व्हिडिओ मोठा झाला इले.
परी काढी म्हणतात.
जाऊ दे मग ते ठेवू.
हा
हे अनारशात झाड आहे ना?
हा नाही हो.
हो, अनारशाच आहे
दाखव दाखव ना.
हो
हे.
हे मॅडम परेशान किती करायला लागले आपल्या.
हा या बाई पापा मित्रांनो
हे काय आहे हे?
वगरळ येते वगरळ.
वगरळ
म्हणजे
चहाचं, चहा हलवायचं. हे काचाचं बरोबर ठेवणार रोहिणी.
त्या साईडला ठेवते, काढा बाजूला साईडला ठेव.
हे विळी आहे, विळी. त्याला नट लावायचा.
जॉईन करून आणतो. साईडला ठेवा.
तरी जाऊ दे, भरपूर आलं काय.
काय घ्यायचे तुले हो? घुस तुला याच्यात ठेव का? तुला याच्यात ठेव का? बस ठीक तू याच्यात. काय काय हे?
चला मग पाहू दे,
काय आहे ग हे?
ए गणपती
काढ बरं आहे.
चला हे पण आहे ठेवायला ते डेकोरेशनचं.
बघ किती मस्त मूर्ती दाखव आहे.
तशी नाही तरी थांब.
हे बघ,
हे असं का?
हे बघा, दाखव गणित दाखव.
हे असते
बघा किती मस्त आहे. गणपती बाप्पा,
याच्यात काय आहे?
गणपती बाप्पा.
राम राम याच्यात
हे बघ,
राम राम. हे काढा, हे लावा आपण देवावर.
दवरेल आहे.
काढा ते, काढा ना, काढा ना ते.
काढून टाकून देवापाशी लावून टाक.
तसं ठेवू नाही पलंगात, पलंगात ठेवू नाही ते.
देवपाशी आहे ना.
हे बी ठेवा तिथं पलंगात ठेवू नाही. काय आहे ते काय नाही तुला.
ही परीसाठी का?
पोहे पोहे
ए झाकणं आहे, झाकणं.
ही परीसाठी, एक परीच्या भावासाठी आहे ना.
नाही हो,
काय प्लेट आहे का त्या?
पोह्याचे प्लेट आहे.
तांबे एकच आला का रोहिणी?
नाही बाकी त्याची अर्धी मिळत नाही. कशात ठेवले मनीष ते भांडे तर
पातेले हलके.
बघ कसे म्हणते हलके भारी.
ते गॅसवर ठेवले की चिरतात हे.
हो का? किती येते?
अच्छा.
हो का?
काढा त्याच्यातले एक.
ते लहान काढा, हे लहान काढा.
लय झाले लहान.
नाही तरी बी काढ, पण काढा ना पण.
आम्हाला नाही पाहिजे ना. आपण पुण्याला गेलो ना की सगळे नवीन भांडे घेऊन जाऊ रोहिणी.
तसं काऊन बोलते काय?
आ
तसं काऊन बोलते तू?
आपल्याला पुण्याला गेलं ना सगळे नवीन भांडे न्यायचे, जुने न्यायचेच नाही.
पिल्लू
अच्छा, म्हणून म्हणाली तू तसं.
म्हणून ते ठेवून द्या ठेवून द्या ठेवून द्या, मग सगळं घर बी नवीन.
आणि ते शेंगदाणा काय कराल ती?
शेंगदाणा ते खायला, आटाना फुटाना शेंगदाणा
आई आई कशी
काय कशी करते आई?
ही तेलाच आहे बर काय
बाई तू दात घासले का?
आई, ही तेलाच आहे
कशी मी
जेवण केलं का?
आहे ना आपल्याकडं.
बाई.
आपल्याकडे आहे ना, आपल्याकडे आहे
काळं पडलं ते
नाही तूप आहे त्याच्यात.
ना. आमने गाडीने यांनी
कस काय याच्यात राहिलं तूप ते?
तर सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला.
मम्मीने टाकलं असं.
कस याला बी लागलं तूप आई.
हे एक आलेलं आहे पहा, असं कपाट येईल मोठं.
दे आला ठेवून दे
हा
आणि तुम्हाला म्हणजे माझं घर दाखवणार आहे पूर्ण.
ना ठेवून.
तर व्हिडिओ तुम्हाला हां
अजून अर्धे भांडे राहिले,
अर्धे राहिले त्याच्यात, अर्धे अजून.
तर तुम्हाला कसं वाटतात व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि मोठा व्हिडिओ झाला खूप.
तुम्ही म्हणता
ठेवून नाही डबा बाहेर.
खाली बंद
बाकी काय नवीन जुना आता तुम्हाला सांगायलाच मी, आपल्याला लग्नाला जायचे आता आहे ना काय, आहे ना काय.
त्या डब्यात टाकून दे पाहिजे. हां, येजूभाईच्या लग्नात
आणि तुम्हाला आता माहीतच असेल आता एक 3-4 महिन्यात,
मामाच्या घरी जायचं.
3-4 महिन्यात
हम्म
परीचा भाऊ हा तिकडे पण व्हिडिओ येईन आता भाऊच्या इथे.
हम्म 3 महिन्यानं,
एक महिन्यानं फक्त 3 महिन्यानं.
3 महिन्यानं.
हां बाई तुला भाऊ पाहिजे का बहीण पाहिजे?
भाऊ पाहिजे,
तेव्हा बहीण बी पाहिजे म्हणतील भाऊ.
बा तुला दीदी पाहिजे, भैया पाहिजे?
दीदी पाहिजे, बाबा पाहिजे.
पहिले दिदी म्हणतील नंतर भाऊ म्हणतील. कमेंट अशा आल्या का तुम्ही परीकडे जास्त लक्ष देत नाही, परी जास्तच करते.
घे तुला खेळायला
हो काय, तुम्ही लक्ष का नाही देत जास्त?
काय खाली पिल्लू?
डब्यात.
ये ना मित्रांनो, लय लाडकी आहे आमच्या घरात.
ही सगळ्याची लाड आहे. आपला बप्प्या आहे, बप्प्या.
सगळ्याची जीवाची आठवण येते.
माझा गुड्डा
बाई तुला खायला काय नाही सांग मला लवकर.
डोसा.
इकडे बघ माझ्याकडे जा, मी खायलाच नाही आणत.
हे काढा, त्याच्यात मिरच्या आणि ते काढा, ते खाली परत येते
आई रोहिणी तर खुश आहे का ग?
हम्म.
हो ग रोहिणी, खुश आहे का तू?
हा हो हाव ना, हाव ना.
हा सरळ बस ना मग.
हम्म काय
तिकडे जास्त करमत होतं की इथे करमत तुला आता?
इथं
हो का?
हे ना एवढं मोठं, एवढं मोठं आहे का
मला हे
का तुला आवडतं?
खायला?
काय आवडतं?
म्हणजे आणते
नाही काय
तू भांडे भांडे खेळती का?
हे
हे खाली ठेवी, बसणार नाही. डबा पालथा.
चला मित्रांनो, काही जास्त मोठा मोठा व्हिडिओ झालेलाच आहे, एवढ्यावर थांबतो. आता आहे ना आपण उद्या एक नवीन व्हिडिओ येणार आहे आपला. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसे वाटतात व्हिडिओ, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला.